नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर बरेच दिवस झाले मी मिशोवरून पार्सल मागवलेली. म्हटलं आज ओपन करू, उद्या ओपन करू, म्हटलं असंच चाललं होतं. म्हटलं चला आज ब्लॉग पण बनवते आणि तुम्हाला पण दाखवते. तर किचनमध्ये ना अशा गोष्टी ॲड करत गेल्या ना की आपल्याला स्वयंपाक बनवायला छान मजा येते. आणि अशा मी काय अशा जास्त महागड्या वगैरे मागवत नाही, अशा रिजनेबल असतात त्याच मागवते काय काय. आणि बरेच दिवस माझी इच्छा होती की अशी एक गोष्ट पाहिजे किचनमध्ये. तुम्ही बघा, छोटे छोटे असे किचनमध्ये चेंजेस करून बघा केवढं म्हणजे आपल्याला एक स्वयंपाक करायला जो इंटरेस्ट येतो तो छान असतो, म्हणजे उत्साह येतो काय काय नवीन नवीन अशा गोष्टी करायच्या. तर काय होतं, एखादी गोष्ट आपण करतो ना, करताना स्वयंपाकघरामध्ये सारखं ग्लासा ग्लासाने पाणी घेतो आणि थोडं कमी पुन्हा ग्लास जा बेसिनच्या इथे पुन्हा ग्लास भरा, पुन्हा ते टाका, असं नेहमीच चाललेलं असतं. त्याच्यामध्ये बराच वेळ असा जातो. म्हटलं एक असा मग असा काचेचा ऑर्डर केलेला आणि हा बहुतेक 350पर्यंतच असेल. म्हणजे एकदा हा मग भरून घेतला की बरंचसं असं स्वयंपाक पटापट असं केला जातो. आपण जेव्हा पीठ मळतो त्यावेळेला पीठ मळताना बरंचसं पाणी लागतं. मग एक ग्लासभर पाणी घ्या, दुसरं घ्या, किंवा काही काही वेळेला आपण एखाद्या बाऊलमध्ये वगैरे असं पाणी घेतो. मग त्यापेक्षा अशी जर वस्तू घेतल्या तर छान वाटतं घ्यायला, करायला. पीठ मळायला जास्त वेळ जात नाही, म्हणून मी मग ही गोष्ट ऑर्डर केली होती आणि मस्त आली. मिशोवरून मागवले आणि छान आहे. तर आपण नंतर तिचा वापर करून बघूया. त्याच्या अगोदर ना आज बरेच दिवस म्हटलं रेसिपी काही शेअर नव्हती केली तुमच्याबरोबर. मग मार्केटमध्ये गेल्या तर छानपैकी हिरव्यागार अशा मिरच्या भेटल्या होत्या आणि सध्या पावसाळा पण सुरू झाला आहे. तर भाजी बनवलेली, भाजी जोडीला म्हटलं काहीतरी असं एक चटपटीत तिखट असं खाऊसं वाटतं कधी कधी. तर म्हणून ह्या मिरच्या घेतल्या होत्या. तर ह्या आपण भरलेली मिरची बघूया कशी करायची. तर मग मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि मध्ये त्याला अशी चीर देऊन घेतली. तर जी माझ्याकडे ही मिरची वापरते त्याच्यापेक्षा एक थोडी एक छोटी मिरची येते जाडसर अशी, ती भरलेली मिरची अशी छान लागते. पण जी माझ्याकडे आता अवेलेबल आहे म्हटलं तिचंच आपण आज मिरची करूया आणि त्याची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते. कारण ह्या मिरच्या ना 10 ते 15 दिवस अशा व्यवस्थित टिकतात आणि ते वाटण पण 10 ते 15 दिवस टिकतं. आणि तो जो मसाला तयार करणार आहे ना तो मी भरलेली कारली, भरलेली वांगी याच्यासाठी पण आपण वापरू शकतो. आणि टिकणारा मसाला आहे, जर एकदा केला तर आपण 2-3 पदार्थ नक्कीच आपण बनवू शकतो. तर ज्या ह्या मिरच्या आहेत ना त्याच्यातल्या पहिल्यांदा मी सर्व बिया काढून घेते. बऱ्यापैकी असतात त्यांच्यामध्ये. मग त्या काढल्या की ना वाटण पण व्यवस्थित सारण ज्या आतमध्ये भरतो ते व्यवस्थित भरलं जातं. आणि देठासकट हे करायच्या म्हणजे आपल्या खाताना वगैरे पण ते बरं पडतं. तर सारण्यासाठी बघा मी काय घेतले, खोबरं घेतले, तीळ घेतले, शेंगदाणे घेतलेत, बेसनचं पीठ घेतलं आहे आणि हळद घेतले आणि लाल तिखट घेतले. लाल तिखट जे आपल्याकडे कोणतं साठवणीचं अवेलेबल असेल ते घ्यायचं. कांदा लसूण मसाला असेल तरी चालेल. आणखी दुसरे कोणी जे साठवणीचे पदार्थ मसाले वापरतात त्यातला कोणताही चालेल. सध्या माझ्याकडे हा मालवणी मसाला आहे तर तो मी घेतला आणि थोडंसं तेल टाकलं कढईमध्ये. तर तेल गरम झाल्याच्यानंतर मग जिरं टाकून घेतलं आणि
थोडंसं जिरं,
जे तुम्हाला साहित्य आता दाखवलं आहे ते सर्व एक एक करून कढईमध्ये भाजून घ्यायचं. आणि ह्याची चव अशी ना ह्या सारणाची एकदम मस्त असं वाटते खाताना, खरंच छान वाटतं. आणि मेन म्हणजे हा मसाला तयार करून ठेवल्याच्या नंतर आपण दुसरे पण काय काय भाज्या करू शकतो. हे मंद आचेवरती सर्व एकदा असं भाजून घ्यायचं आणि बेसनचं पीठ याच्यासाठी टाकायचं की त्याच्यामध्ये एक अशी बाइंडिंग म्हणजे एकजीव होतो, जो मसाला आपण जो तयार केला आहे तो एकजीव होतो. आणि ह्याच्यामध्ये ना 7-8 लसूणच्या पाकळ्या पण टाकायच्या आणि त्या लसूणच्या पाकळ्याने मी सर्वात शेवटी टाकल्यात आठवल्याच्या नंतर. तर तो मसाला भाजून होईपर्यंत जे मिरच्या कट करून घेतल्यात त्याच्यामध्ये लिंबू चोळून घ्यायचं. लिंबामुळे कसं थोडंसं आंबटपणा येतो आणि खाताना अशी चटपटीत अशी मिरची लागते. तर ही अशी चटपटीत अशी मिरची लागण्यासाठी लिंबू चोळून घेतला आहे आणि सर्वात शेवटी बेसन टाकून घेतलं आणि बेसन पण त्याच्यावर भाजून घ्यायचं. म्हणजे असं कच्चट बेसन वाटत नाही, नाहीतर खाताना ना असं कच्चट असं वाटतं बेसन. मग ते त्या मसाल्याबरोबरच आपण भाजून घ्यायचं. आणि मी तुम्हाला सांगितलं लसूणच्या पाकळ्या विसरले होते तर मी त्या आत्ता टाकून घेतल्या लसूणच्या पाकळ्या. आणि ही चटणी म्हणून पण चांगली लागते. नुसती चपातीबरोबर जर तुम्ही खाल्लीत ना तरी ही छान लागतं, कारण ह्या सर्व ना स्वतःची अशी टेस्ट आहे. आणि आता मसाला माझा भाजून झाला आहे आणि थंड होईपर्यंत मग म्हटलं आता नवीन जेव्हा एखादी गोष्ट आपण घेतो ना तेव्हा फार एक्सायटेड असतो ती कधी वापरते म्हणून. तसंच माझं पण झालेलं. म्हटलं चला आता नवीन मग घेतलं तर पीठ मळून पण घेते, कारण पीठ मळायचं म्हटलं की थोडासा कधी कधी कंटाळा येतो.
तर हे सारखं सारखं भरून घ्यायची गरज नाही, त्यामुळे एवढं छान वाटतं.
मग सांगते काय असे किचनमध्ये ना अशा छोट्या छोट्या चेंजेस किंवा वस्तू घेतल्या ना की एक मजा येते स्वयंपाक करायला. तसंच माझं पण हे झालं. मग आता नवीन मग आहे तर चला आता म्हटलं पीठ पटकन मळून घेते. आणि पीठ आता माझं असं मळून झालं आहे. इकडे मी मिरच्या पण मी तयार करते. तर पटकन असं पीठ मळून झालं नाही तर प्रत्येक वेळा धावा, एक ग्लास घेतला की जा बेसिनमध्ये, पुन्हा जा बेसिनमधून अजून पाणी घ्या, कारण माठ तर भरलेलंच असतो पाण्याने, पण मी किचनमध्ये वापरण्यासाठी मग सिंकचंच पाणी वापरते.
आता पीठ माझं आता मळून झालं आणि थोडं राहिलं तर मग अजून मळून वाटण.
आणि आता मसाला थंड झाला आहे तो एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घेते.
आणि हे बघा, त्याच्यात सर्वात शेवटी मी तिखट मसाला आणि थोडेसे हळद टाकून घेतले आणि मीठ पण टाकून घेतलं आहे. म्हणजे ही एक प्रकारची आपली एक चटणीच अशी तयार झाली आहे. आणि हे प्रमाण आहे ना, तिखटाचं आणि मिठाचं प्रमाण प्रत्येकजण आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात असं करू शकतं. आणि जे हे सारणाचे घेतलेत ना, त्याचं काही नाही, तीळ वगैरे, तीळ जास्त झाले, शेंगदाणे जास्त किंवा कमी झाले तर टेस्टमध्ये काही फरक पडते असं काही नाही. म्हणजे त्याची टेस्ट अशी छानच लागते या सारणाची. काही कमी जास्त झालं तरी ते टेस्ट छानच होते. आणि आता माझे हे सारण बनवून तयार झालं आहे. आता मी हे सर्व त्या मिरच्या ज्या आहेत आपल्या त्याच्यामध्ये भरून घेते. जे मिक्सरच्या ह्याला पण बरंचसं लागलेलं असतं मसालाचं किंवा चटणी जी आपण करू ती पण अशी पुसून घ्यायची, कारण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण ना बरंचसं वाया जाण्याची शक्यता असते. त्यामुळे मिक्सरचं भांडं, त्याचं झाकण असं व्यवस्थित असं पुसून घ्यायचं. आणि ह्या मिरच्या आता माझ्या बऱ्यापैकी तयार बघा मिरच्या हे झाल्या व्यवस्थित, त्याला लिंबाचा रस लागून ठेवला गेला आहे. तर आता त्याच्यामध्ये सारण असं भरून घेते.
छान अशा आपल्या मिरच्या भरून झाल्यात आता मस्तपैकी आणि त्यांना आता तळते. छान अशा चमचमीत अशा मिरच्या खायला.
जर मिरच्यांची अजूनच आपल्याला टेस्ट वाढवायची असेल तर आमचूर पावडर पण टाकू शकतो थोडीशी, पण मी आता सध्या काही टाकली नाही, कारण मी लिंबूचं चोळून घेतलं आहे त्यामुळे ते नाही टाकलं आहे.
ह्याच्यामध्ये अजून पाहिजे तर आमचूर पावडर पण टाकू शकतो, म्हणजे ते आंबट थोडंसं आंबटसर असं. पण मी आता आमचूर पावडर ॲड नाही केलं आहे, तर लिंबू लावून घेतलं आहे पण.
आणि इकडे मी पॅन गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं आणि जेवढ्या मिरच्या आपण भरल्या त्या एक एक करून अशा टाकून ठेवल्या. आणि त्या टाकताना मात्र जो भरलेला मिरचीचा भाग आहे म्हणजे मसाल्याचा भाग तो वरच्या साईडला ठेवून दिला, जेणेकरून मसाला करपायला नको, नाही तर ते पटकन असं करपलं जातं. त्यामुळे अशा मिरच्या ठेवून दिल्या आणि त्याच्यावरती झाकण टाकून आपण 10 ते 15 मिनटं तशाच ठेवून द्यायच्या. झाकणामुळे काय होतं, वाफेवरती त्या पटकन अशा शिजल्या जातात.
आणि ह्या बघा, ह्या मिरच्या आता शिजल्या गेल्यात आणि छान अशा झाल्यात त्या नरम अशा. आणि ही आजची अशी मिरच्यांची भरलेल्या मिरच्यांची रेसिपी होती. आणि आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. असंच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.